नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली पीएम व्लॉग मध्ये आपलं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत पंधरा ऑगस्ट स्पेशल instant jilebi. तर जिलेबी म्हटलं की तुम्हाला वाटत असेल की ही खूप मोठी प्रोसेस आहे, पण आज आपण इन्स्टंट इझी जिलेबी कशी बनवली जाते ते पाहणार आहोत. तर आता आपण वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. instant jilebi बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथं मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्यानंतर इथं मी दीड वाटी साखर घेतलेली आहे, तसेच मी इथं दोन चमचे तूप, दोन चमचे दही, थोडीशी वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे, तसेच मी इथं ऑरेंज फूड कलर घेतलेला आहे आणि इनो. तर इथं आता आपण सर्वात आधी जिलेबीसाठी लागणारा पाक बनवून घेऊयात. तर इथं मी दीड वाटी साखर घेतलेली आहे, ती आपण कढईमध्ये काढून घेऊयात. तर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मी याच वाटीने दीड वाटी साखर घेतलेली आहे, तर आपल्याला आता याच वाटीने दोन वाटी पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन वाटी पाणी घालून घेते. तर आता आपण गॅस मोठा करून पाक बनवून घेऊयात. तर इथे आता आपला पाक तयार होईपर्यंत आपण जिलेबीसाठी लागणारा बॅटर बनवून घेऊया. त्यासाठी आता मी हा मैदा एका भांड्यामध्ये काढून घेते. तर इथे आता मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे, ते आपण या मैद्यामध्ये घालून घेऊयात. इथे आपण तूप वापरतोय, तूप वापरल्यामुळे आपल्या जिलेबीला तुपाचा छान असा फ्लेवर येतो. तर आता आपण हे मिक्स करून घेऊयात. तसेच आता आपण दोन चमचे दही घेतलेलं आहे, ते देखील याच्यामध्ये घालून घेऊयात. दही वापरायचं आहे म्हणजे आपली जिलेबी थोडी आंबट अशी लागेल. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर आता आपण हे छान मिक्स करून घेऊयात, म्हणजे तूप आणि दही पूर्ण मैद्यामध्ये मिक्स होईल. तसेच आपण पाक देखील हा हलवून घेऊयात. इथं आपल्याला जास्त कडक पाक करायचा नाहीये, पण पाकाला उकळी अजून आलेली नाहीये, त्यामुळे आपण आणखीन थोडा वेळ ठेवून घेऊयात. तर आता आपण याच्यामध्ये एक इनोचं सॅसेट घेतलेलं आहे, ते घालून घेऊयात. तर आता आपण थोडासा ऑरेंज फूड कलर याच्यामध्ये घालून घेऊयात. तर मी इथं या बॅटरमध्येच हा कलर घालणार आहे. तुम्ही पाहिला असेल की पाकात देखील घातला जातो, पण पाकात घातल्यानंतर आपल्या जिलेबीला म्हणावा तसा कलर येत नाही, म्हणून मी आता हे जे बॅटर बनवून घेणार आहे त्यामध्येच थोडासा कलर घालणार आहे. तर आता आपल्याला थोडं थोडं पाणी ऍड करत पीठ हे मळून घ्यायचं आहे. तर आता आपण हे मिक्स करून घेऊयात. पाणी एकदम घालायचं नाहीये.
तर इथं आता तुम्ही पाहू शकता आपला बॅटरला थोडासा कमी कलर आलेला आहे, तर आपण आणखीन थोडासा याच्यामध्ये घालून घेऊयात. आता आपण हे पुन्हा मिक्स करून घेऊया. पाणी थोडं ऍड करूया, इतकं घट्ट बॅटर आपल्याला बनवायचं नाही आहे. तर इथं आता आपल्याला हे पीठ एकसारखं असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यातील गुठळ्या राहणार नाही. तर इथं आता तुम्ही पाहू शकता आपलं बॅटर तयार झालेलं आहे आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकताय. आपल्याला अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. पीठ आपल्याला जास्त पातळ देखील करायचं नाही आहे आणि घट्ट देखील बनवायचं नाही आणि हे एकसारखं असं थोडा वेळ फेटून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या पिठाची कन्सिस्टन्सी छान होते. तर बघा तुम्ही पाहू शकताय इथं मी हे एकसारखं फेटून घेतल्यामुळे आपल्या पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकताय. तर इथं आता तुम्ही पाहू शकता आपल्या पाकाला उकळी फुटलेली आहे. तर आपण याच्यामध्ये वेलची आणि जायफळची पूड घालून घेऊयात. तर आता आपण बघून घेऊयात आपला पाक तयार झालाय की नाही. तर तुम्ही पाहू शकताय इथं आपल्याला पाक हा जास्त पातळ देखील ठेवायचा नाही आहे आणि जास्त घट्ट देखील करायचा नाही आहे. तर एक आणखीन दोन मिनिटं ठेवून आपण हा पाक बंद करूयात, म्हणजे आपला पाक तयार होईल. तर इथं आता तुम्ही पाहू शकता आपला पाक थोडा घट्टसर असा तयार झालेला आहे, जास्त पण घट्ट आपल्याला बनवायचा नाही आहे. तर इथं मी गॅस बंद करून घेते. तर इथे आता आपल्याला जिलेबी तळण्यासाठी मी गॅसवरती पॅन तापत ठेवलेला आहे. आपल्याला पॅनमध्ये जिलेबी तळून घ्यायची आहे. पॅनमध्ये जिलेबी तळल्यामुळे तेल जास्त ओढलं जात नाही. आपण जर कढईमध्ये जिलेबी तळल्या तर त्या तळाशी जातात आणि त्यामध्ये तेल जास्त ओढलं जातं. तसेच आपल्या जिलेबीचा आकार देखील बदलतो. म्हणून आता आपण इथं पॅन घेतलेला आहे, तर आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊया. तर इथे आता आपल्याला जिलेबी पाडण्यासाठी एक आयसिंग बॅग घ्यायची आहे. तर ही आयसिंग बॅग आपण एका ग्लासमध्ये घालून घेऊयात, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित भरलं जाईल आणि सांडणार देखील नाही. तर आता आपल्याला हे बॅटर याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर मी हे पळीने ह्या ग्लासमध्ये घालून घेते. अशा पद्धतीने आपण या आयसिंग बॅगमध्ये बॅटर घालून घेऊयात. तर इथं आता आपण ही आयसिंग बॅग काढून घेऊयात आणि इथं आपण हे फोल्ड मारूया किंवा एक गाठ मारली तरी देखील चालेल. तर इथे आता आपल्याला आयसिंग बॅगचा थोडासा शेंडा कापून घ्यायचा आहे. आपण जास्त जर कापला तर आपल्या जिलेबी मोठ्या पडल्या जातील, म्हणून इथं मी थोडासाच कापतेय. तर इथं आता आपलं तेल तापलेलं आहे, तर आपल्याला गॅस बारीक करून याच्यामध्ये जिलेबी पाडून घ्यायचे आहेत.
तर अशा पद्धतीने आपल्याला जिलेबी पाडून घ्यायची आहेत. तर इथे आता आपण जिलेबी परतून घेऊयात. आपल्याला एकदम हलक्या हाताने परतून घ्यायचं आहे आणि गॅस थोडासा आता आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या जिलेबी आतपर्यंत तळल्या जातील. तर इथे आता तुम्ही पाहू शकता आपल्या जिलेबीला बुडबुडे येणे बंद झालेले आहेत, म्हणजे आपली जिलेबी आतपर्यंत छान अशी तळली गेलेली आहे आणि तुम्ही कलर देखील पाहू शकता एकदम छान असा आलेला आहे. तर आता आपण या पाकामध्ये घालून घेऊयात. हे आपल्याला गरमच असं पाकामध्ये घालायचं आहे, म्हणजे पाक याच्यामध्ये आतपर्यंत मुरला जाईल. तर हे आता आपण थोडंसं ह्याच्यावरती पाक घालून घेऊयात आणि जिलेबी पाकामध्ये देखील परतून घेऊयात. तसेच इथं आता आपण ही जिलेबी दोन मिनिटं पाकात ठेवून घेतलेली आहे. तर आपल्याला आता ही काढून घ्यायची आहे. जास्त वेळ आपण जिलेबी पाकात ठेवली तर आपली जिलेबी मऊ पडली जाईल. तर अशा पद्धतीने आपण बाकीचे जिलेबी देखील बनवून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपल्या सर्व जिलेबी तयार झालेल्या आहेत. तर आता आपण या सर्विंग डिश मध्ये काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपली instant jilebi बनवून तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.